नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Rarest kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक अतिशय सोपी आणि झटपट बनणारी रेसिपी घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे चिकन राईस. तो पण आपण बनवणार आहोत कुकरमध्ये. ज्यांच्याकडे वेळ कमी आहे पण स्वादिष्ट चिकन रेसिपी खायची आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग पाहूया कशी बनवायची ही सोपी आणि चविष्ट चिकन राईसची रेसिपी. रेसिपी सुरू करायच्या आधी रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसंच आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. चिकन राईस बनवण्यासाठी सर्वात आधी आपण इथे अर्धा किलो चिकन घेणार आहेत, ज्यामध्ये 3 ते 4 माणसांचं खाऊन होईल. तसंच तुम्ही तुमच्याप्रमाणे क्वांटिटी कमी जास्त करू शकता. चिकनला आधी स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि तसंच त्यात लेग पीस असेल तर त्याला आपण कट लावून घेणार आहोत, त्याने लेग पीसला मसाला चांगल्या प्रकारे लागतो. आता चिकनच्या मॅरिनेशनसाठी आपण 2 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घेणार आहोत, त्याचसोबत 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून चिकन मसाला आणि 100 ग्राम दही घ्यायचा आहे. दहीला चिकनमध्ये टाकायच्या आधी चांगल्या प्रकारे आपण फेटून घेतलेलं आहे. आता सर्व इंग्रेडियंट्स मिक्स करून चिकनला चांगलं कोट करून घ्यायचं आहे. चिकनला मॅरिनेशनची कोटिंग चांगल्या प्रकारे झाल्यावरती चिकनला आपण साईडला ठेवणार आहोत आणि बाकीची तयारी करून घेऊयात. चिकनसोबतच आपल्याला अर्धा किलो तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपण इथे बिर्याणी तांदळाचा उपयोग नाही करत आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बिर्याणी तांदळाचा पण वापर करू शकता. बाउलमध्ये पाणी टाकून तांदूळ थोडा वेळ भिजत ठेवायचे आहेत. तांदूळ आणि चिकन मॅरिनेट होत आहेत तोपर्यंत आपण ग्रेव्ही बनवून घेऊयात. त्यासाठी आपण एका कुकरमध्ये 1/4 कप तेल घेणार आहोत आणि तेलाला थोडंसं गरम होऊन देऊयात. तेल गरम झाल्यावरती त्यामध्ये आपण टाकणार आहेत 2 तेजपत्ता. आता आपल्याला कुकरमध्ये टाकायचे आहेत 3 मोठे कांदे, ज्यांना आपण बारीक कापून घेतलेला आहे. कांद्याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा पिंक व्हायला सुरू होत नाहीये तोपर्यंत आपण कांद्याला परतणार आहोत. आता तुम्ही बघू शकता की आपला कांदा पिंक व्हायला सुरू झालेला आहे. तर आपण कुकरमध्ये टाकणार आहोत 1 टेबलस्पून आलं लसूणची पेस्ट आणि 3 टोमॅटोज. टोमॅटोजना पण आपण बारीक कापून घेतलेला आहे. सर्व मिक्स करून टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. मित्रांनो, रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता टोमॅटोज पण सॉफ्ट झालेले आहेत, तर आपल्याला आता मसाले टाकायचे आहेत. मसाल्यांमध्ये आपण घेणार आहोत 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून मालवणी मसाला किंवा लाल मिरची पावडर, 2 टेबलस्पून चिकन बिर्याणी मसाला, 1 टेबलस्पून गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. मसाले टाकून झाल्यावरती सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. मसाले शिजवताना जर कुकरला मसाले खाली लागत असतील तर त्यात थोडं पाणी टाकून आपल्याला मसाले शिजवून घ्यायचे आहेत. आता 3 ते 4 मिनिट्स मसाले चांगले शिजवून घेतल्यानंतर आपल्याला मसाल्यांमध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे.
चिकनला मिक्स करून 4 ते 5 मिनिट शिजून घेऊयात. चिकन आपल्याला 40 ते 50% शिजून घ्यायचं आहे आणि बाकीचं चिकन राईससोबत शिजेल. मित्रांनो, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. तसंच चिकन राईसची रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आता चिकनला 5 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. आता आपण कुकरमध्ये घेणार आहोत तांदूळ, जे आपण भिजत ठेवलेले होते. तांदूळसोबतच पाणी टाकून तांदूळ आणि चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन आणि तांदूळ चांगल्या प्रकारे मिक्स झाले पाहिजे, नाहीतर ग्रेव्हीचा मसाला एकाच ठिकाणी राहील आणि सर्व राईसला तो फ्लेवर येणार नाही. म्हणून आपल्याला चिकन आणि तांदूळ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आपले चिकन आणि राईस छान असे मिक्स झालेले आहेत. तर आता आपण अजून थोडंसं पाणी टाकणार आहोत. पाणी आपण ऑलमोस्ट तांदळाच्या दुप्पट घेतलेलं आहे, म्हणजे जर 1 कप तांदूळ घेतले तर 2 कप पाणी आपण घेणार आहोत. परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि कुकरला बंद करून 3 सिटी काढून घेऊयात. जेव्हा कुकरची सिटी होईल तेव्हा तुमच्या किचनमध्ये चिकन राईसचा छान असा सुगंध पसरायला सुरुवात होईल. चला तर आता कुकरच्या 3 सिटी झालेल्या आहेत, तर कुकरला साईडला ठेवूयात. कुकर उघडायच्या आधी आपल्याला कुकरला थंड करून नंतरच ओपन करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की किती छान असं आपलं चिकन राईस तयार झालेलं आहे आणि तुम्ही हा आता सर्व करू शकता. चिकन पण किती मस्त शिजलेलं आहे. तर चला सर्व करूयात. मित्रांनो, कशी वाटली ही सिंपल आणि इन्स्टंट चिकन राईसची रेसिपी कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या Rarest kitchen या कुकिंग चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी फॅमिलीसोबत नक्की शेअर करा, त्यांना पण ह्या रेसिपीचा स्वाद घेऊ द्यात. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, see you in the next video.